नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जनचक्र साप्ताहिक या वृत्त वाहिनीचं आणि न्यूज चॅनलचं स उद्घाटन दिनांक तीस जून चोवीस रोजी होत आहे. त्यासाठी शिवसेनेचा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून माझ्या शुभेच्छा आहेत. आपल्याकडून जनहिताच्या ज्या ज्या काय गोष्टी असतील त्या प्रकर्षाने आपल्या चॅनलमधून दाखवण्यात याव्यात आणि वाचा फुटावी, जेणेकरून संबंधित जनतेला त्या माध्यमातून न्याय मिळायला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवूनच आपण न्यूज म्हणजे जनचक्र न्यूज आणि साप्ताहिक जो आपण काढत आहात त्याच्यातनं समाजाच्या विविध ज्या काय बाबी असतात, अडचणी असतात, त्या प्रकर्षाने आपण जनतेसामनी मांडाव्यात आणि शासन दरबारी याचा विचार व्हायला पाहिजे. एवढी आपली लेखणी बहारदार व्हावी अशा माझ्या आपल्याला शुभेच्छा आहेत. उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी आणि आपण जनसामान्यामध्ये असता दिनेश म्हात्रे म्हणून आज एका ग्रामीण भागातले आपण कार्यकर्ते असले तरी आज अखंड या रायगड जिल्ह्यामध्ये आपला दांडगा संपर्क असल्यामुळे आपण महाराष्ट्र शासनाच्या शासकीय अधिकाऱ्यांवर आणि रायगडच्या जनतेवर आपलं प्रभुत्व दाखवाल असं मला या ठिकाणी वाटतं.